धरंगे पाटील यांचा प्रचंड मोठा हो आभा मनोदरा सारंग पाटील यांचा आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्याच्या नंतर मराठा समाजाच्या वतीनं प्रचंड मोठ्या ताफ्याने हजारो वाहनांच्या ताफ्यासह मनोदरा तारांग पाटील आंतरवाली सराठेकर निघालेले आहेत आपण बघू शकता एक मराठा कोटी मराठा तुमच्या माझ्या सगळ्यांचं दैवत मराठा समाजाचं आधारस्थान आधारस्थान श्री मनोदारा जरांगे पाटील निघालेले आहेत एक प्रामाणिक आणि इमानदारी त्या ठिकाणी काय असते ते एक ज्वलंत चित्र त्या ठिकाणी आपण पाहतोय बऱ्याच वेळांमध्ये संपूर्ण गाड्या या ठिकाणी या लाईव्हमध्ये घेण्यात येणार आहेत हे प्रेम श्री मनोजदादा दादा पाटलांना सर्व जाती धर्मातून मिळतंय याचं तुम्हा आम्हा सगळ्यांनाच अभिमान आहे एक इमानदार व्यक्ती एक प्रामाणिक व्यक्ती समाजाप्रती एकनिष्ठ व्यक्ती या जगामध्ये का काय बदल घडू शकतो याचं उत्तम उदाहरण श्री मनोजदादा जरांगे पाटील आहे आपण पाहू शकता अत्यंत मोठ्या गाड्याच्या ताप्यासह या ठिकाणी दादा आंतरवालीकडे प्रस्थान करतायत